रान शंभूराजा स्वराज्यासाठीच तन मन धन खरे बलिदान शंभूराजा. मावळ्यांनो आज बाप हा जाणावा, मावळ्यांनो आज बाप हा जाणावा, आदर्श मानावा शंभूराजा. मावळ्यांनो आज बाप हा जाणावा, आदर्श मानावा शंभूराजा. काळजात ठेवा धग धगता दिवा, शिवबांचा छावा शंभूराजा. आज ही इथल्या शेवट, आज ही इथल्या पवित्र मातीत, डोंगर दरीत, कडा कपारीत चाळीस दिवस संभाजी महाराजांचे हाल झाले. महाराज डगमगले का? व्यसनी असते तर डगमगले असते ना दादा. अहो शरीराचे तुकडे झाले पण आमचे राज्य संपले नाही. आजही आमच्या काळजात आमचा राजा वास्तव्य करत आहे. आजही इथल्या पवित्र मातीत, डोंगर दरीत, कडा कपारीत, आजही इथल्या माणूस जातीत, हरेक जळत्या दिव्याच्या वातीत, मर्दांच्या छातीत शंभूराजा, मर्दांच्या छातीत शंभूराजा. छत्रपती संभाजी महाराज की. राम भीमन अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. कुठेही गेलो तरी कवितेवर, अरे वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहा समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नसते. राम भीमान अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर, यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 दुःख अडवायला.